तर मंडळी, मराठवाड्यावर आणि लक्ष्मण हाके यांच्यावर आता मोठं संकट आलेलं पाहायला मिळत आहे. एकीकडे शेतकरी हा होरपळून निघाला आहे, तर बांधावर जायचा अजून लक्ष्मण हाके यांचा पत्ता नाही. तर लक्ष्मण हाके यांनी एक भावनिक पोस्ट सकाळी टाकली होती, ज्याच्यामध्ये ते ओबीसी चळवळीतून बाहेर निघतील अशी चर्चा होती आणि नंतर 1 ते 2 तासात त्यांच्यावर हा झालेला आठवा हल्ला आहे. त्यांची गाडी ही अक्षरशः पोलीस बंदोबस्त असताना देखील फोडली आहे. अज्ञात व्यक्ती फोडणारी गाडी नेमकं कोण होते हा अजून तपास लागला नाही, परंतु जरांगे यांच्यावरती लक्ष्मण हाके यांनी पुन्हा बोट दाखवला आहे. सरकार आणि जरांगे पाटील यांच्यावरती त्यांनी बोट दाखवला असताना आता मात्र चर्चा जोरात रंगली आहे. लक्ष्मण हाके अगदी रडल्यागत एका चॅनलला मुलाखत देत होते. मुलाखत देत असताना त्यांची पुन्हा जीभ घसरली असं देखील आपल्याला म्हणायला हरकत नाही. लक्ष्मण हाके यांचा राग पुन्हा या क्लिपमधून आपल्याला दिसून येईल. नेमकं लक्ष्मण हाके काय म्हणाले, एकदा तुम्ही देखील ते ऐका.
नाही, आरोप आता कुणावर हे पोलीस डिपार्टमेंटनं आणि शासनानं बघावं. हा आठवा नववा हल्ला आहे आजचा.
पण संशय कुणावर आहे तुमचा?
संशय कुणावर घ्यायचा संशय? आज आठवा नववा हल्ला आहे हा. आणि गाडी पूर्ण फोडलेली आहे आणि दुसरी गाडी पण फोडलेली आहे. दोन गाड्यांवरती हल्ला केला आणि दोन पोलीस व्हॅन असताना, जवळजवळ पोलीस डिपार्टमेंटचा 10 ते 12 स्टाफ असताना जर अशा पद्धतीनं मोठे लाकडी बांबू घेऊन जर गाडीवर हल्ला करत असतील तर यांना कायद्याचा धाक, पोलिसांचा धाकच राहिलेला नाही. आणि आमचा गुन्हा काय, तर आम्ही ओबीसीचे प्रश्न उठवतोय. ते आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याची चौकशी करावी. आज आठवा नववा हल्ला आहे, कोणी सिरियस घ्यायला तयार नाही ना, प्रश्नावर बोलायला कोणी तयार आहे ना, कोणी आम्ही काय बोलतोय हे ऐकून घ्यायला तयार आहे. हे काय होणार आहे आणि याचा एंड काय होणार आहे आम्हाला माहिती नाही.
बरं, जरांगेंना तुमच्या गाडीवर हल्ला झाल्याचं सांगितलं, त्यावर ते म्हणाले की प्रसिद्धीसाठी म्हणून हे हल्ले करवून घेतलेत.
अरे तो जरांगे मूर्ख माणूस आहे, डोक्यावर त्याचा परिणाम झालाय. या जरांगे बावळट नावाच्या माणसाने अरे आजपर्यंत हल्ले झाले, पोलिसांच्या समोर आम्ही स्टंट करतो का मूर्ख माणसा? अरे महाराष्ट्राची वाट लावली तू. आता माझी जीभ घसरली म्हणाल तुम्ही. असा बेजबाबदार बावळट माणूस मराठा समाजाचं नेतृत्व करतोय, लाज वाटते असल्या हरामखोर माणसाची. आतापर्यंत 8 हल्ले झाले, आम्ही स्टंट केले का? 2 हात मोडले, त्याच्यावर एकही माणूस बोलायला तयार नाही या महाराष्ट्रात.
तर मंडळी, ही होती लक्ष्मण हाके यांची एका चॅनलवर देतानाची मुलाखत. लक्ष्मण हाके यांनी मराठा समाज आणि जरांगेकडे बोट दाखवलं आहे. अजून हल्ला करणारे नेमकं कोण आहेत हे निष्पक्ष झालं नसून मात्र लक्ष्मण हाके यांनी आता चांगलाच सूर लावला आहे. एकीकडे मराठवाड्यातलं त्यांना पूरग्रस्त शेतकरी यांच्या बांधावरती जाऊन देखील त्यांनी पाहणी केली नाही. परंतु लक्ष्मण हाके हे पुन्हा मराठवाड्याकडे जाऊन कुठेतरी तमाशा करतायत का असा देखील प्रश्न सर्वांनाच पडला आहे. शेतकऱ्यांची त्यांना काळजी आहे का नाही, बांधावरती गेले नाही असा देखील प्रश्न आहे. तर मंडळी, या हल्ल्यामागे तुम्हाला कोण असेल असं वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसंग्रह.